नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक सिटी पोलीस तर प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, प्रोव्हिजनल म्हणजे मित्रांनो तात्पुरती निवड यादी. यामध्ये प्रोव्हिजनल म्हणजे भरपूर उमेदवार कन्फ्यूज होतात की तात्पुरते आहे. मित्रांनो, नव्याण्णव टक्के हीच लिस्ट असणार आहे, फक्त एक टक्के चान्सेस असतो कुठं एक एक दोन दोन मार्कांनी चेंजेस होत असते. तर नव्याण्णव टक्के हेच कट ऑफ लिस्ट असणार आहे, जवळपास ही फायनल कट ऑफ लिस्टच आहे. तर जागा बघून घ्या मित्रांनो, टोटल एकशे अठरा जागा होते, तर कुठल्या कास्टला किती जागा सर्व डिटेल बघून घ्या. मग आपण फायनल कट ऑफ लिस्ट बघणार आहे, त्याचा चार्ट पण अवेलेबल आहे. ओपनला सर्वात जास्त जागा होते, नंतर ना अजाला जास्त जागा होते, अजाला. ओके, तर आपण बघूया आता ही लिस्ट आहे मित्रांनो. टॉपर आहे एकशे चव्वेचाळीस मार्क्सचा टॉपर आहे. चला तर आपण टाईम वेस्ट न करता आपण direct final cut off list बघूया. ओके, सर्वात अगोदर आपण एस सी एस सी प्रवर्गाचं बघूया. जनरल एस सीचा कट ऑफ लागलेला आहे एकशे एकतीस मार्कवर लागलेला आहे. फिमेल एकशे एकोणीस, खेळाडू एकशे तेवीस, प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे सोळा. ओके, खेळाडूचं एकशे तेवीस, प्रकल्पग्रस्त एकशे सोळा. एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे माजी सैनिकला चौऱ्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य एकशे सात कट ऑफ लागलेला आहे. होमगार्ड असेल तर एकशे तेवीस कट ऑफ लागलेला आहे. तर हे नाशिकचं आहे मित्रांनो एस सी प्रवर्ग. पुढचा प्रवर्ग आहे एस टी. एस टीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे एकशे एकतीस मार्क, महिला असेल तर एकशे एकवीस, खेळाडू असेल तर एकशे तेवीस, प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे पंचवीस, एक्स सर्व्हिसमॅन ब्याण्णव, पोलीस पाल्य असेल तर अठ्ठ्याऐंशी, होमगार्ड एकशे अठ्ठावीस. तर हे मित्रांनो एस टी प्रवर्गाचं कट ऑफ. पुढचा प्रवर्ग आहे S B C. S B सीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे एकशे चौतीस मार्कचा लागलेला आहे. महिला असेल तर एकशे बावीस, माजी सैनिक त्र्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे O B C. O B C बघू शकता सर्वसाधारण एकशे सदोतीस कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर एकशे सत्तावीस, जवळपास ओपनच्या बराबरचा कट ऑफ आहे हे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो S C B C. S C B सीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे एकशे बत्तीस मार्क, महिला असेल तर एकशे पंचवीस, खेळाडू एकशे तेवीस, प्रकल्पग्रस्त एकशे अठ्ठावीस, माजी सैनिक एकशे नऊ, होमगार्ड एकशे बत्तीस, होमगार्ड एकशे बत्तीस कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो एस सी बी सीमध्ये. पुढचा प्रवर्ग आहे E W S. E W एसमध्ये सर्वसाधारण एकशे तीस कट ऑफ, महिला असेल तर एकशे वीस, प्रकल्पग्रस्त एकशे बत्तीस, माजी सैनिक असेल तर एकशे सात, पोलीस पाल्य एकशे चोवीस कट ऑफ, होमगार्ड असेल तर एकशे बावीस. तर हे होतं मित्रांनो ई डब्ल्यू एसचं कट ऑफ. आणि पुढचा आणि लास्ट जनरल म्हणजे खुला ओपन प्रवर्ग, जनरलसाठी एकशे सदोतीस कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. हायेस्ट तर एकशे चव्वेचाळीस मार्कचा उमेदवार आहे. महिला असेल तर एकशे एकोणतीस मार्क, खेळाडू एकशे पंचवीस, प्रकल्पग्रस्त एकशे तेहतीस, भूकंपग्रस्त एकशे अठ्ठावीस, माजी सैनिक एकशे तेवीस, अंशकालीन पंच्याऐंशी, पोलीस पाल्य एकशे सत्तावीस, होमगार्ड असेल तर एकशे चौतीस आणि अनाथ अनाथ असेल तर एकशे एकतीसचं कट ऑफ लागलेलं आहे. ही कट ऑफ आपण बघितलेलं ना मित्रांनो, नाशिक सिटी पोलीसचा आहे मित्रांनो, जवळपास एकशे अठरा जागांसाठी कट ऑफ लागलेलं आहे.
कट ऑफ हायच लागलेला आहे मित्रांनो. जागा कमी असेल तर कधी कधी कसं असतं चान्सेस, जागा कमी असल्यामुळे तिथं फॉर्म येत नाही तर तिथं कट ऑफ कमीच लागतो. इथं चांगले जागा होते शंभरच्या वर, तर त्यासाठी कट ऑफ पण चांगलं लागलेलं आहे मित्रांनो. तर हा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे मित्रांनो. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, लिंक मिळून जाईल. मित्रांनो, सिद्धेश्वर हाडबे सरांचं पुस्तक जबरदस्त. तर मागील दहा वर्षापासून जम्बो सिरीज पुस्तकाची परंपरा अखंडितपणे सुरूच. तर सात तारखेला पोलीस शिपाईची लेखी परीक्षा झालेली आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हाडबे सरांच्या जम्बो सिरीज स्मार्ट पुस्तकातून जशास तसे प्रश्न पडलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता पंचेचाळीस हजार जम्बो, सहाशे सहासष्ट पुस्तक, तसेच अंकगणित पंचवीस हजार जम्बो, या सर्व पुस्तकातून जसे प्रश्न आहेत ना तसेच प्रश्नपत्रिकामध्ये पडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हायलाईट पण केलेले आहेत आणि पूर्ण डिटेल दिलेले की कुठल्या पेपरला आलेलं आहे, कुठल्या जिल्ह्याला आलेले आहेत, वर्धा, नाशिक ग्रामीण, सोलापूर, ज्या ज्या ठिकाणी आले सर्व हायलाईट करून एक पी डी एफ तयार केलेले आहेत. जवळपास एकशे वीस पेजचा हा पी डी एफ फाईल आहे मित्रांनो. हा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्या, मग पुरावा बघा, मगच तुम्हाला विश्वास बसेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे गरजेचं आहे. आता एस आर पी एफ चालकसाठी पण महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्र महाराष्ट्राच्या सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्हाला पुरावा पाहिजे असेल ना टेलिग्रामला व्हिजिट करा, पुरावा बघा, मगच पुस्तक खरेदी करा मित्रांनो. जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो.